हाय, हॅलो, नमस्ते. मी प्रतीक्षा, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. तर इकडे भाजी, मी बटाट्याची भाजी केली होती, ती शिजायला टाकली होती आणि म्हटले भाजी शिजेपर्यंत चपात्या करून घेणार. चपात्या करत करत होते तेवढ्यात बाळ उठले. बाळ उठल्यामुळे मला परत तिकडे जावं लागले. बाळाला झोपवले, परत चपाती करायला आले. चपाती करत करत परत अजून एकदा बाळ उठलं होतं. परत मी आतमध्ये जाऊन बाळाला झोपवले आणि परत मग बाकीच्या पण पटपट पटपट चपात्या करून घेतल्या. बॅकला तुम्हाला आवाज येत असेल, बाळ खेळते, तो पण आवाज येत आहे. मस्तपैकी बटाट्याची भाजी शिजली होती, चपाती पण झाली होती, शेवटची चपाती होती, ते उरकून घेतले. परत म्हटले भाजी वगैरे गार झाले होते म्हणून डबा भरून घेतला. डबा भरून घेतला, भाजी डब्यात अशी मस्तपैकी भाजी भरले आणि उरलेली भाजी वाटीमध्ये काढून भांडी धुवून घेतली. बाळ झोपलं होतं म्हणून म्हटलं तोपर्यंत सगळं आवरून घ्यावं. असा मस्तपैकी साफसफाई करून घेतली, भांडी वगैरे धुवून घेतली आणि बाळ झोपल्या कारणाने सगळं जोपर्यंत जो झोपला आहे तोपर्यंत सगळं आवरून घ्यावं लागतं. mr पण जाणार होते, त्याच्यामुळे बाळाकडे लक्ष द्यायला कोण नव्हते पाठीमागे. मग म्हटलं सगळं स्वच्छ करून घ्यावं, आवरून घ्यावं, म्हणजे निवांत. चपाती गरम होते म्हणून चपाती नंतरनं भरली. चपाती पण गार झाले म्हणून म्हटलं आता टाईम पण झालेला त्यांचा जायचा, म्हणून मग डबा पॅक केला त्यांचा, प्लस त्याच्याबरोबर बॉटल पण भरून घेतली. बॉटल राहिली होती, बॉटल पण भरून घेतली. आमच्या इकडे थोडा पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे, नाही तर आमच्या इथे 24 तास पाणी चालू आहे. आत्ता सध्या पाणी नसल्यामुळे टपमध्ये पाणी साठवावं लागतं. असं स्वच्छ असा किचन कट्टा साफ केला. त्यांना दही पाहिजे होतं म्हणून मी दही पण दिलं त्यांच्या डब्याबरोबर. आणि परत नंतर ना ते आले, ते बोलले मला फराळ पण दे, म्हणून फराळ थोडासा दिला. त्यांना गोड असं काय आवडत नाही, तरी पण मी शंकरपाळ्या थोड्याशा दिल्या. गोड शेवटी असावं ना. त्यांनी पटपट आवरून घेतले आणि बॅग वगैरे घेतले, बॅग वगैरे भरले आणि निघाले. पण आमच्या इकडे पाऊस पडतो आहे, काय समजत नाही ना किंवा सीझन कोणता चालू आहे, थंडी चालू आहे की पावसाळा चालू आहे. मग परत त्यांना बोललेले रेनकोट घेऊन जावा जेणेकरून भिजायला नको, म्हणून रेनकोट नको म्हणून त्यांनी फक्त वरचं जॅकेट घेऊन गेले आणि गेले. परत पप्पांना सोडताच बाळ उठलं, बाळाला घेतले, बाळाला बाय बाय करायला बाहेर घेऊन आले. पप्पांना दाखवलं पप्पांना, तो पण खूप आतुरतेने बघतोय खाली पप्पांकडे, कधी माझ्याकडे पप्पा बघतात आणि कधी बाय बाय करतात.
पा पण दिले त्याने. कचरा रात्री बाहेर ठेवायचा राहिला होता, त्याच्यामुळे आता लक्षात आलं मला कचरा ठेवायचा आहे. कचरा ठेवून घेतला आणि आता परत बाळाला झोपवते, म्हणजे बाळ झोपू जाईल. तर त्याच्या डोळ्यावर अजून झोप आहे, त्याच्यामुळे तो झोपून जाईल. किचन कट्टा तर मी सगळं आवरून घेतला आहे. बघूया आता बाळ कधी झोपते. स्वच्छ केलेला आहे किचन कट्टा मी. परत आता डायरेक्ट सकाळी आहे. म्हणताना बाळ 9 वाजता उठले, त्याला आंघोळ वगैरे घालून घेतली. त्याच्या अगोदर मी उठून आंघोळ वगैरे करून घेतलेली. हा बघा शायनिंग करतोय गॉगल घालून. गॉगल तर घालायला येत नाही, पण तरी पण शायनिंग करून दाखवायची. इकडे मग मी देवपूजा करून घेतली. मस्त अशी देवपूजा करत होते. मस्त अशी देवपूजा करून घेतली. तेवढ्या बाळ खाली लुडबुड चालूच होतं, त्याच्यामुळं परत त्याला उचलून घेतलं. थोडे बॅकला आवाज येत असेल, आमच्या इथे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. त्याला देवबाप्पा करायचा असतो, त्याच्यामुळे तो लुडबुड लुडबुड त्याची चालूच असते. तर आता तो बघा कसा देवबाप्पा करतोय. देव बाप्पा. त्याचं चालूच असतं, देवांना बघायचं, स्वामींना बघायचं. परत नंतर ते झालं, मग त्याला मी विचारलं दात कुठे आहेत, तर तोंडात बोट घालतोय. त्याला सगळं शिकवलं आहे, डोळे, नाक, कान, पण त्याला दाखवायचं नसतं. कॅमेरा समोर आला की तो लाजतो, वेगवेगळी कारणं करतो. पा दे म्हटलं तर पा दिला, बाय म्हटलं तर बाय दिला. चला परत नंतर तो खेळला आणि परत झोपून गेला. चला मी पण आवरते, बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉग.